ती कशी असेल, काय करत असेल, काहीच माहीत नाही. ती पहिल्यासारखं लहान मुलांसारखंच वागत असेल का? मला काहीच माहीत नाही, कारण आज आमचं बोलणं होत नाही ना. मी आजही तिचे फोटो जरी पाहिलो ना तरी शांत होऊन जातो. ती तिच्या गॅलरीमध्ये माझा एक तरी फोटो ठेवली असेल का? कोणी सांगेल का मला? ठीक असेल ना ती? कोणीतरी सांगावं. नाही, जाऊ दे सोडा, कारण तिची काळजी करणारे आता खूप सारे आहेत तिच्या अवतीभोवती. माहीत नाही का, पण मला असं वाटतं की तिचं मन कुठेच नाही लागलं पाहिजे. ती बेचैन राहिली पाहिजे रात्र रात्रभर. तिला कोणासोबतच सुकून नाही भेटला पाहिजे आणि ती परत आली पाहिजे आणि बोलायला हवी की तुझ्याशिवाय खुश नाही रे मी. आणि खरं सांगू, खरं तर तसंच झालं पाहिजे की ती खुश नाहीच राहिली पाहिजे माझ्याशिवाय आणि यावी परत माझ्याकडे. पहिला आत्तासारखी कुठे रात्र असायची. मी आज पण आठवत राहतो की मागच्या वर्षी आजच्याच तारखेला आपण काय काय गप्पा मारत बसलो होतो. मग खूपच आठवण आली की तुझे व्हॉईस नोट ऐकत राहतो आणि तुझे फोटो स्क्रोल करत राहतो. आणि मला का स्वतःला जाणीव करून द्यावं लागतं सारखं सारखं तेही की तू गेली आहेस तरीही माझ्या मनाला का वाटत राहतं की तू अजूनही आहेस माझ्याजवळ. तू गेली आहेस तरी तुझ्यातच सुकून का शोधावासा वाटतो. प्रेमात माणूस इतका कसा काय वेडा होतो? खरंच ना, आपण एकमेकांशिवाय जगणं कसं काय शिकलो ना? कारण आपल्याला एकमेकांशी बोलल्याशिवाय साधी झोपही लागत नव्हती. माहीत नाही कसं काय राहू शकलो आपण एकमेकांना पाहिल्याशिवाय, कारण छोट्या छोट्या गोष्टींचे अपडेटसुद्धा आपण फोटोज काढून किंवा व्हिडिओ कॉल करून द्यायचो. कसं काय बदललं ना सगळं काही. जिच्या गुड नाईट बोलल्याने रात्र संपायची, आज तिच्याशीच बोलणं बंद झालं.